प्रत्येकाला आपापल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या घटनांना सतत सामोरं जावं लागतं. वेगवेगळ्या प्रसंगाला आपल्याला आयुष्यभर तोंड द्यावं लागतं आणि अशा घटनांमुळे अशा काही दुर्दैवी प्रसंग आले, कुणी एखाद्याचा अपमान केला, फसवलं किंवा एखाद्या व्यवहारामध्ये काही चूक झाली, बोलताना एखाद्याचा काही शब्द चुकून गेला, मुद्दाम गेला, एखाद्याचा फोन कट केला, एखाद्याच्या अपेक्षेप्रमाणे आपण वागलो नाही, तर लोक त्याला अपमान समजतात आणि त्या व्यक्तीबद्दल, त्या घटनेबद्दल मनामध्ये एक गाठ निर्माण करून घेतात, एक आढी निर्माण करून घेतात. आणि या अशा आढीमुळं ही माणसं सतत मनामध्ये ठेवून जगत राहतात. अशा घटना सतत घडत असतात आणि वेगवेगळ्या कारणांमुळं अशा मनामध्ये माणसाच्या गाठी निर्माण होतात. त्या लवकर जात नाहीत, आयुष्य संपून जातं, परंतु मनामधल्या या गोष्टी माणसाच्या संपत नाहीत, शेवटपर्यंत जात नाहीत. कितीतरी लोकांचं आयुष्य संपून जातं, परंतु या गोष्टी मनामध्ये साचून ठेवल्या जातात, त्या निघत नाहीत, काढता येत नाहीत. आणि अशा गोष्टींचे खूप दुष्परिणाम त्या माणसाच्या आयुष्यावर होतात, त्याच्या आजूबाजूच्या लोकांच्यावर सुद्धा होत राहतात. याचे दुष्परिणाम मनावर होतात, शरीरावर होतात, आरोग्यावर होतात. यामुळं नाती संपून जातात, माणसं तुटून जातात, माणसं लांब जातात, वैमनस्य निर्माण होतं, व्यवसायामध्ये नुकसान होतं, कौटुंबिक जीवनात, सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात, व्यावसायिक जीवनात याच्यामुळे खूप मोठं नुकसान होतं. बऱ्याच लोकांना हे समजत नाही. अतिशय मोठमोठी लोक ज्यांना आपण जाणकार समजतो, तज्ज्ञ समजतो, आणि ती माणसं कुठल्याही क्षेत्रात असो, उच्च शिक्षित असो, त्यांना सुद्धा हे तंत्र जमत नाही. ती सुद्धा लोक त्यांच्या इगोमुळं, ॲटिट्यूडमुळं, अहंकारामुळं या अशा गोष्टींना बळी पडतात आणि त्याच्यामध्ये आयुष्यभर होरपळत राहतात. हे सगळं सोडून दिलं पाहिजे, हे आपल्याला सोडता आलं पाहिजे आणि हे सोडून देण्याची तंत्र आपण शिकून घेतली पाहिजेत. हे जे मनात साचून ठेवणारे जे लोक असतात, त्यांचा जो स्वभाव असतो, अशा स्वभावाची माणसं छोट्या छोट्या गोष्टींमुळे आयुष्यभर झुरत राहतात, आतून ती जळत राहतात, मनातून त्यांच्या खदखदी कायम साचून राहते आणि ती कधीतरी बाहेर पडते किंवा पडतही नाही.
या अशा घटना, असे प्रसंग हे या लोकांच्या कायम आठवणीत राहतात. अशा घटना घडलेली व्यक्ती समोर आली तरी त्यांना ते लगेच आठवतं. एखाद्या जागी ती घटना घडली असेल तर त्या जागी गेल्यानंतर सुद्धा त्यांना ते आठवत राहतं. कुठलाही प्रसंग ही लोक विसरत नाहीत आणि त्यामुळे ही लोक आतमधून जळत राहतात, झुरत राहतात. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अशा भावना ह्या अतिशय वाईट असतात. अशा गोष्टीमुळं मनामध्ये वैर निर्माण होतं, शत्रुत्व निर्माण होतं आणि हे शत्रुत्व कधीही शत्रुत्वाने, द्वेषाने किंवा अशी आडी ठेवून जात नाही. प्रेम भावनेने या गोष्टी संपू शकतात, संवादाने या गोष्टी संपू शकतात. झाल्या गेल्या गोष्टी आपण जर सोडून दिल्या तरच पुढचं आयुष्य सोपं होतं, सहज होतं. अन्यथा माणसं ही सतत द्वेष, मत्सर, घृणा, जेलसी, अहंकार या भावनांनी पछाडली जातात आणि त्याच्यामध्ये ती आयुष्यभर जळत राहतात. या गोष्टी जर आपल्याला समजल्या तरच या सोडायला शक्य होतं, अन्यथा हे कायम मनामध्ये ठेवून ही माणसं वेगवेगळी कृती करत राहतात, टोमणे मारत राहतात, एखाद्याचा त्याच्यातून अपमान होतो, सतत रागवलेली राहतात, यांचा चेहऱ्यावर कायम राग दिसत असतो, ही सतत वैतागलेली अशी ही लोक दिसतात. अतिशय मोठमोठी ज्यांना आपण समजतो ही लोकसुद्धा या अशा भावनांना बळी पडतात. त्यांना याच्यातून बाहेर कसं पडायचं हे समजत नाही आणि त्याचं नुकसान हे खूप मोठं त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सोसावं लागतं आणि त्याच्यामुळे इतरांनाही त्याचं नुकसान होतं. अशामुळे माणसं आतून तुटली जातात. मनामध्ये यांच्या आडी सतत राहते, गाठी राहतात. या गोष्टी सोडणं खूप सोपं असतं, त्याला थोडासा स्वभावामध्ये बदल केला, इतकं सोपं नसतं ते, परंतु बदल करणं ह्या काही गोष्टी आवश्यक असतात, त्या आपण शिकून घेतल्या पाहिजेत. मनामध्ये अशा गोष्टी साचून ठेवणं चांगलं नसतं. जसं धरणाला वेस्टवेअर असतं, सांडवा असतो, पाणी जादाचं पाणी त्यातून गेलं पाहिजे, तसंच माणसाच्या मनातील या वैरभावना, या गाठी, दुसऱ्याबद्दलचा द्वेष, हेवा, मत्सर या गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत. त्या काढल्या की एकदम हलकं होतं, मन मोकळं होतं. आपण बऱ्याचदा पाहतो की बरीचशी लोकं कोणाजवळ तरी बोलली की त्यांचं मन हलकं होतं.
आणि म्हणून या गोष्टी आपण समजून शिकून जर घेतल्या, मनामधील आडी गाठी काढून टाकल्या तर त्याचा निश्चितपणे माणसाच्या आयुष्यामध्ये फायदा होतो आणि जगणं खूप सोपं होतं. त्यामुळं प्रेम भावना मनामध्ये जर ठेवली, कुठल्याही व्यक्तीबद्दल असो, कुठल्याही प्रसंगाबद्दल असो, चांगली भावना मनामध्ये राहिली तर त्याचा फायदा आपल्याला होतो, इतरांनाही त्याचा फायदा होतो, कुटुंबालाही त्याचा फायदा होतो. नाहीतर अशी लोक सतत चिडचिड करत राहतात, कुटुंबामध्ये त्रास देत राहतात, इतरांना दोष देत राहतात, सतत तक्रारी करत राहतात, गाऱ्हाणी एकमेकांची करत राहतात आणि त्याच्यामुळे त्रास त्यांना होतो, इतरांच्या मनी ध्यानी सुद्धा नसतं. त्यामुळं असा स्वभाव बदलण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. या गोष्टी समजून घेतल्या, त्याच्याबद्दल जास्त आणखी माहिती घेतली तर या गोष्टीपासून आपण दूर राहू शकतो आणि आपलं आयुष्य सोपं होतं. मित्रांनो, हा चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करावा. याच्यामध्ये अशाच मानवी भावभावनांवर आधारित आपण व्हिडिओ बनवत आहोत किंवा इतरही काही अडीअडचणींबाबत व्हिडिओ बनवतो. आपल्याला जर काही अशी अडचण, शंका असेल, काही मनामध्ये आपल्या काही असेल तर अवश्य खाली डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर्स दिलेले आहेत, त्या फोन नंबरवर माझ्याशी संपर्क साधावा आणि या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे, शिकून घेतल्या पाहिजेत. हे काय आपण उपदेश किंवा कोणाला सल्ला देण्यासाठी असं बनवत नाही, तर या गोष्टींची माहिती प्रत्येकाला व्हावी आणि त्याच्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी चांगला मार्ग मिळावा, एवढाच त्याच्यामागे उद्देश आहे. तरी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं आणि येणारे व्हिडिओ आपण अवश्य पाहावेत. आपले जवळचे मित्रमंडळी, नातेवाईक असतील त्यांच्यासाठी चॅनल शेअर करावं. व्हिडिओ आपल्याला आवडला तर शेअर करावा. सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.